नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे ऑल इंडिया ट्रॅव्हल या यूट्यूब चॅनलला. मी Sunil Shendre. आज आपण फिरायला जाणार आहे कळसूबाई या उंच शिखरावर. त्यासाठी मी प्लॅनिंग केलं आहे. सकाळी उठलो आणि बघा सकाळचे 8 वाजले, त्याच्यामुळे प्लॅन केले आणि मित्राला फोन केला आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत. या छोट्याशा व्हिडिओ कळसूबाईचं शिखर काय कसं तयार झालं आणि कळसूबाई मंदिर म्हणजे नाव का दिलं त्याच्यावरून आपण माहिती घेणार. तिथं गेलं बघ ना एक छोट्याशा व्हिडिओमधून. हा व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कमेंट्स पण करा. चला सुरुवात करूया आपण. फायनली आपण प्लॅनिंग केल्याबद्दल तसं आपण गाडीत बसलो आहे, आपण चाललो आहे कळसूबाई शिखराकडं. ठीक आहे, आता गाडीमध्ये बसलो आपण आणि चाललो आहे आपण आता एक छोटंसं गाण्यासाठी. फिरायचा खूप आनंद वाटला आता गाडीमध्ये <laughs> आणि आपण मस्त व्हिडिओ काढतो. व्हिडिओचा नाद एक छोटासा ब्लॉग काढतोय, त्याच्यामुळे शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा, शेवटपर्यंत काय होत राहतं. आणि मला कळसूबाईचं अजून आमच्याकडून माहिती तर भेटेल या व्हिडिओमधून, लास्ट तक बघत राहा तुम्ही. बघा आपले मित्र परिवार आपण सोबत आहो आणि गाडीमध्ये बघा सगळे. आता फायनली आपण कळसूबाई शिखरात जवळ आलो आहे. त्याच्यामुळे आपण नाश्त्यासाठी थांबलो, त्यासाठी बाहेरून एक लुक घेतला त्या व्हिडिओमध्ये. कसं वाटलं बघा तुम्ही.
चालू करतोय मी. हा एक जण आले, त्यांच्या ऋषी भाऊ झाले. चला चला लवकर. आले काय भारी करत ना.
पावसाळ्यात चालायला जागा राहत नाही पोरं, पण कसं तरी वरती आले. फायनली आपण वरती पोहोचलोय जवळपास. ठीक आहे, पोरं म्हणे थोडा आराम घेऊ मस्त. फायनली आपण आता पोहोचलो डायरेक्ट मंदिराजवळ. हे बाग कळसूबाईचं मंदिर आहे. कसं आहे वाटलं तुम्हाला? सकाळचा भाग, हवा तर प्रचंड हवा आहे मंदिराजवळ, प्रचंड हवा. आणि पब्लिक फक्त फिरण्यासाठी नाही तर दर्शन सुद्धा करण्यासाठी येते. मी सुद्धा दर्शन घेऊन टाकलं आणि मित्र म्हणे एक डान्स करायचा आपल्याला, मस्त आम्ही डान्स करायला सुरुवात केली. हे कसं नाचत बघा बरं, सगळी पब्लिक आमच्या का पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर डान्स झाला. आता आम्ही खाली बी उतरलो आणि नंतर म्हटलं आपल्याला जायचं घरी, कारण टाईम झाला होता आम्हाला, काहीला जॉबला पण जायचं होतं. फायनल आम्ही निघलो. बघा साईडचे आम्ही व्हिडिओ घेतले डोंगराच्या रस्त्यावर. पब्लिक एवढे फिरून पण रस्त्यावर थांबून फोटो व्हिडिओ काढायचे ना, <laughs> तरी हाऊस पूर्ण झाली नाही. म्हणजे एवढं कळसूबाईचं मंदिर फिरून आलो तरी हाऊस झाली नाही. आणि त्याच्याबद्दल तुम्हाला कळसूबाईचं मंदिराबद्दल मी काही थोडी माहिती सांगितली नाही.